आज मुझे बहुत खुशी हो रही है कि पुणे मेट्रो के रामवाड़ी स्टेशन से ईओन IT park के बीच में पीएमपीएमएल के सहयोग से हमने शटल बस सर्विसेज शुरू की है. इससे ईओन IT park and Kharadi K resident को काफ़ी फ़ायदा होगा. उनकी यात्रा आरामदायक होगी, वो एनवायरनमेंट को भी कंट्रीब्यूट करेंगे और वह समय पर भी आएंगे. जैसा हम कहते हैं, ऑन टाइम एवरी टाइम, वो भी अगर किसी को कोई टाइम कमिट करते हैं, उस टाइम पर पहुंच पाएंगे, क्योंकि ट्रैफिक की समस्या नहीं रहेगी. इससे सिटी के ट्रैफिक इंफ्रास्ट्रक्चर पर लोड भी कम होगा और मैं सभी से अनुरोध करता हूं कि इस फैसिलिटी का ज़्यादा से ज़्यादा फ़ायदा उठाएं और पुणे शहर के विकास में सहयोग दें और साथ ही साथ खुद के लिए भी, एनवायरनमेंट के लिए भी सहयोग दें.
आज पुणे महानगर परिवहन महामंडळ आणि महामेट्रो तसंच इऑन I T park आणि पंचशील रियाल्टी यांच्या संयुक्त विद्यमाने एक उपक्रम आपण सुरू केलेला आहे. इथून इऑन I T park आणि वर्ल्ड ट्रेड सेंटरमधून रामवाडी मेट्रो स्टेशनपर्यंत ई बसचं शटल सेवा आजपासून सुरू झालेली आहे. रोज दोन्ही बाजूने वीस वीस ट्रिप्स अशा चाळीस ट्रिप्सची सेवा या बसेसद्वारे देण्यात येणार आहे आणि I T पार्कमधल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना मेट्रो स्टेशनने प्रवास करण्यासाठी एक कनेक्टिंग लिंक म्हणून या फीडर बसेस काम करतील आणि मेट्रोच्या सोबतच ई बसेस असल्यामुळे एक पर्यावरणपूरक अशा पद्धतीचा एक हा उपक्रम म्हणता येईल. ग्रीन ट्रान्सपोर्टच्या दिशेने आपण हे पाऊल आपल्याला मान मानता येईल आणि याच्यामध्ये आय टीच्या कर्मचाऱ्यांना हा मेट्रो स्टेशनची मेट्रोची सेवा घेणं अधिक सुकर तर होणार आहे, परंतु ते अधिक आरामदायक देखील ई बसेस असल्यामुळे अधिक आरामदायक देखील त्यांचा हा प्रवास होणार आहे. त्यामुळे या सुविधेचा जास्तीत जास्त परिसरातले रहिवासी, कर्मचारी, अधिकारी सगळ्यांनी लाभ घ्यावा असं पुणे महानगर परिवहन महामंडळाच्या वतीने आणि महामेट्रोच्या वतीने मी सर्वांना आवाहन करतो.